मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची ई के वाय सी स्वतः आपल्या घरबसल्या मोबाईलवरून करण्यासाठी सर्वप्रथम क्रोम ब्राउझरला ओपन करा. त्यानंतर येथे ladki bahin dot Maharashtra dot gov dot in टाकून सर्च करा. त्यानंतर लाडकी बहीणच्या वेबसाईटवर क्लिक करा. वेबसाईटमध्ये आल्यानंतर ई के वाय सी करण्यासाठी दिलेल्या या बॉक्सवर क्लिक करा. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा ई के वाय सीचा पेज ओपन होईल. या ठिकाणी येथे लाभार्थी बहिणींचा आधार कार्ड क्रमांक बरोबर व्यवस्थित टाका. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा नंबर जसाच्या तसा टाका. हे झाल्यानंतर खाली मी या योजनेशी सहमत आहे या राऊंड बॉक्सवर टिक करून ओ टी पी पाठवा या बॉक्सवर क्लिक करा. त्यानंतर आपल्या मोबाईलद्वारे आलेला ओ टी पी येथे टाका आणि सबमिट करा. त्यानंतर वडिलाचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकण्याचा पेज ओपन होईल. यामध्ये वडिलाचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाका. त्यानंतर खाली कॅप्चा कोड जसाचा तसा टाका आणि मी सहमत आहे यावर टिक करून ओ टी पी पाठवावर क्लिक करा. त्यानंतर येथे मोबाईलवर आलेला ओ टी पी व्यवस्थित टाकून खाली सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या वडिलाचे किंवा पतीचे नाव ॲटोमॅटिक आलेले दिसेल. त्यानंतर तुमची जात प्रवर्ग निवडायचा आहे. तुमची जी S T, S T, O B C, N T G जात प्रवर्ग आहे ती सिलेक्ट करा. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे दोन ऑप्शन व्यवस्थितपणे फिल करायचे आहे. त्यामधील पहिला ऑप्शन माझ्या कुटुंबातील सदस्य कर्मचारी किंवा निवृत्ती वेतन घेत नाही या ऑप्शनच्या खाली होय सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे या ऑप्शनवर सुद्धा होय निवडायचे आहे. म्हणजे दोन्हीही ऑप्शन होय निवडायचे आहे. त्यानंतर उपरोक्त माहिती खरी असून खोटी नाही यावर टिक करून खाली सबमिट बटनावर क्लिक करा. तुमची ई के वाय सी सक्सेसफुल झाली आहे असा मेसेज तुम्हाला येईल. धन्यवाद.